नमस्कार मित्रांनो, नेटबेटच्या या व्हिडिओ ट्युटोरियलमध्ये मी सलील चौधरी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत मायक्रोसॉफ्ट एक्सेलचा वापर करून कोणत्याही कर्जाच्या परतफेडणीची सारणी कशी बनवायची, म्हणजे शेड्यूल किंवा वेळापत्रक कसं बनवायचं. कोणत्याही प्रकारचं लोन असेल, होम लोन असेल, पर्सनल लोन असेल, कार लोन असेल, त्या प्रत्येक लोनवर एक ई एम I ठरवला जातो आणि त्या ई एम आयमधील काही भाग व्याजाच्या स्वरूपात घेतला जातो, काही भाग मुद्दलाच्या स्वरूपात घेतला जातो. तर आता आपण बघणार आहोत की प्रत्येक ई एम आयमध्ये किती आपण व्याज भरतोय आणि किती मुद्दल भरतोय आणि अशा प्रकारे ई एम I भरल्यानंतर साधारण किती महिन्यानंतर किंवा किती वर्षानंतर आपल्या लोनची किंवा कर्जाची परतफेड होईल. तर हे पूर्ण शेड्यूल आपण बनवणार आहोत मायक्रोसॉफ्ट एक्सेलमध्ये. अतिशय सोपे फॉर्म्युले वापरून आपण आता ते बघणार आहोत. त्यासाठी आपण जाऊया मायक्रोसॉफ्ट एक्सेलच्या वर्कशीटमध्ये. हे पहा मित्रांनो, इथे मी एक वर्कशीट बनवलेली आहे आणि आपल्याकडे काही डेटा आहे. सर्वप्रथम आपण समजून घेऊया या डेटामध्ये आपल्याकडे काय काय आहे. तर हे बघा, आपल्याकडे इंटरेस्ट रेट आहे म्हणजेच व्याजाचा दर दहा टक्के, पी ए म्हणजे पर ॲनम लिहिलेला आहे, दर वर्षाचा दहा टक्के रेट आहे आणि त्यालाच मी पुढे पी एम म्हणजे पर महिन्याच्या रेटमध्ये कन्व्हर्ट केलेलं आहे. बघा इथे आपल्याला दिसेल फॉर्म्युला डी टू म्हणजेच annual rate divided by twelve म्हणजेच बारा महिने. तर वर्षाच्या रेटला आपण बाराने भागिल्यानंतर आपल्याला महिन्याचा इंटरेस्ट रेट मिळालेला आहे, तो मी इथे लिहिलेला आहे. त्यानंतर आपल्याकडे आहे टोटल इयर्स. तर हे लोन जे आपण घेतलेलं आहे ते पाच वर्षासाठी घेतलेलं आहे. त्यानंतर पुढील ऑप्शन आहे पेमेंट पर इयर, म्हणजे आपण एकूण किती पेमेंट्स करणार आहोत दरवर्षी, म्हणजे ई एम I किती आहे. तर आपण महिन्याला ई एम I भरणार आहोत, त्यामुळे इथे बारा लिहिलेलं आहे. जर तुम्ही क्वार्टरली ई एम I भरत असाल तर इथे चार येईल, किंवा जर तुम्ही वर्षातून दोनदा ई एम I भरत असाल म्हणजे दर सहा महिन्यांनी भरत असाल तर इथे दोन येईल. तर सध्या आपण दर महिन्याचा ई एम I मोजतोय म्हणून मी इथे बारा लिहिलेला आहे. त्यानंतर बघा इथे अमाऊंट आहे, एकूण कर्ज किती रकमेचं घेतलेलं ते इथे एक लाखचं कर्ज घेतलेलं आणि बँकने आपल्याला जो ई एम I दिलेला आहे तो आहे दोन हजार एकशे पंचवीस, म्हणजेच एक लाखाचं लोन पाच वर्षासाठी दहा टक्के इंटरेस्टने घेतलं आणि आपल्याला दर महिन्याला दोन हजार एकशे पंचवीस इतका ई एम I भरायचा आहे. तर हे इथे मी एक शेड्यूल बनवलेलं आहे. हे शेड्यूल सध्या रिकामं आहे, आपण ते भरूया. तत्पूर्वी पहिला जो कॉलम आहे मंथ्सचा, त्यामध्ये बघा मी इथे पूर्ण साठ महिन्या साठ महिन्यांचं इथे कॅल्क्युलेशन दाखवलेलं आहे. पाच वर्षाचं आपलं लोन आहे म्हणजेच बारा महिने गुणिले पाच साठ महिने इथे येतात, ते मी इथे आधीच लिहिलेले आहेत. त्यानंतर बघा इथे अमाऊंट आपल्याला लिहायचं आहे. आपलं लोन आहे एक लाख रुपयाचं, म्हणून मी इथे एक लाख अमाऊंट लिहितो.
त्यानंतर पुढे ऑप्शन आहे ई एम I. तर आपला ई एम I ठरलेला आहे दोन हजार एकशे पंचवीस, तो मी इथे लिहिला. त्यानंतर आपल्याकडे इंटरेस्ट पेड आपल्याला लिहायचा आहे, म्हणजेच हा पहिला महिना आहे, पहिल्या महिन्यात आपण किती इंटरेस्ट पे करणार ते इथे लिहायचं आहे. तर ते आपण कॅल्क्युलेट करूया. एक लाख रुपये ही जी आपली रक्कम होती त्यावर आपण पहिल्या महिन्याचा इंटरेस्ट रेट भरणार आहोत, म्हणून गुणिले हा जो पहिल्या महिन्याचा किंवा मासिक इंटरेस्ट रेट आपण कॅल्क्युलेट केलेला आहे तो घेऊया आणि एंटर करूया. तर बघा आता आठशे तेहतीस रुपये जे आपण भरणार आहोत पहिल्या महिन्याचा इंटरेस्ट. त्यानंतर प्रिन्सिपल पेड, आता बघा एकवीसशे पंचवीस आपण ई एम I भरलेला, त्यापैकी आठशे तेहतीस इंटरेस्ट होता, त्यामुळे जी उर्वरित रक्कम आहे ती आपली मुद्दल होती. तर आपण ती काढूया, म्हणजेच एकवीस पंचवीसमधून आपण हा जो इंटरेस्ट आपण या महिन्याचा पे केला तो वजा करूया. तर बघा बाराशे एक्क्याण्णव पॉईंट सदुसष्ट एवढी आपण मुद्दल या महिन्यात भरलेली आहे. म्हणजेच आपल्या ई एम आयचे दोन भाग झाले, इंटरेस्ट आणि प्रिन्सिपल. हा भाग जो होता तो व्याजामध्ये गेला, हा भाग जो होता तो मुद्दलमध्ये गेला. त्यानंतर क्लोजिंग प्रिन्सिपल बॅलन्स, म्हणजे बघा आपण लोन घेतलेलं एक लाखाचं, त्यापैकी बाराशे एक्क्याण्णव आपण भरलेले आहेत, त्यामुळे पहिल्याच महिन्याची क्लोजिंग बॅलन्स आपली होईल एकूण रकमेमधून जे मुद्दल आपण भरली ती वजा करूया. आणि बघा आता नऊ हजार आठशे अठ्ठ्याण्णव हजार सातशे आठ पॉईंट तेहतीस एवढे आपली प्रिन्सिपल बॅलन्स झालेली आहे. ही प्रिन्सिपल बॅलन्स पुढच्या महिन्यासाठी आपल्याला कॅल्क्युलेट करायची आहे, त्यामुळे या महिन्याची क्लोजिंग बॅलन्स पुढच्या महिन्याची ओपनिंग असेल, त्यामुळे आपण ती इथे घेऊया. इथे मी फॉर्म्युलाने घेतोय, is equal to करून हा फॉर्म्युला लिहिला तर बघा ती व्हॅल्यू आता इथे आलेली आहे. तर आता पहिल्या महिन्याचं आपलं कॅल्क्युलेशन पूर्ण झालेलं आहे. अजून एक ओळ करून बघूया आपण दुसऱ्या महिन्याची. आता पुन्हा दुसऱ्या महिन्यामध्ये आपला ई एम I तर कॉन्स्टंट राहणार आहे टू वन टू फाय, तो मी लिहिला. आणि आता आपल्याला मोजायचं आहे या ई एम आयमधील इंटरेस्ट किती असणार आहे, म्हणून आपण पुन्हा एकदा टोटल अमाऊंटवर या महिन्याचा इंटरेस्ट किती येतो ते गुणाकार करून काढूया. हा इंटरेस्ट रेट मी घेतला तर बघा आठशे बावीस पॉईंट सत्तावन्न एवढा इंटरेस्ट मी भरलेला आहे. त्यानंतर पुन्हा मला या आठशे बावीसला माझ्या ई एम आयमधून मायनस करायचं आहे, त्यामुळे मला दुसऱ्या महिन्याची मुद्दल किती फेड केली ते पाह पाहता येईल. तर बघा मी इथे असं मायनस करून उत्तर काढलेलं आहे, तेराशे दोन पॉईंट त्रेचाळीस एवढी मी मुद्दल परतफेड केलेली आहे. आणि त्यानंतर आता आपली क्लोजिंग बॅलन्स, क्लोजिंग बॅलन्ससाठी जेवढी आपली मुद्दल पेड करायची बाकी होती महिन्याच्या सुरुवातीला, त्यातून आपण जी मुद्दल पेड केली ती वजा करूया आणि एवढे पैसे आपल्याला अजूनही परतफेड करायचे बाकी आहेत. तर मित्रांनो असं प्रत्येक ओळीसाठी करत राहण्याची आवश्यकता नाही आहे. आता आपण सगळीकडे फॉर्म्युला दिलेला आहे आणि तो फक्त आपल्याला खाली कॉपी करायचा आहे. कॉपी करण्याच्या आधी एक लक्षात घेऊया, इथे बघा, इंटरेस्ट पेडमध्ये आपण हा एफ टू जो सेल घेतो आहे, हा एफ टू सेल हा कॉन्स्टंट आहे. प्रत्येक ओळीमध्ये हा एफ टू कॉन्स्टंट राहिला पाहिजे. म्हणूनच आपण जेव्हा फॉर्म्युला कॉपी करतो तेव्हा इथे सिलेक्ट करून आपल्या कीबोर्डवरील एफ फोर बटन दाबायचं. त्यामुळे बघा इथे हे डॉलर साईन येतं, याचाच अर्थ हा फॉर्म्युला हा सेल लॉक झालेला आहे. आता हा कॉपी केला तरी एफ टू बदलणार नाही. मी आणखी एकदा याला लॉक करून घेतो आणि ही ओळ दुसरी आपण पूर्णच्या पूर्ण अशी सिलेक्ट करून कॉपी करूया. आणि आता ही मी पूर्ण या साठ महिन्यांमध्ये खालीपर्यंत जाऊन पेस्ट करतो. कंट्रोल व्ही करूया आणि आता मी पूर्ण हे आपलं वेळापत्रक बनवलेलं आहे, सारणी बनवलेली आहे. आणि आता बघा आपली मुद्दल जी आहे ती कमी कमी होत गेलेली आहे, ई एम I same आहे, व्याज जे आहे ते देखील कमी होत गेलेलं आहे, जी मुद्दल आपण फेडत आहोत ती वाढत गेलेली आहे आणि त्यामुळे आपली बॅलन्स जी लोन पे करायची आहे ती देखील कमी कमी होत गेलेली आहे. असं करता आपण जेव्हा साठाव्या महिन्यात येतो म्हणजेच लोन पूर्ण करण्याच्या महिन्यात, त्यावेळेला बघा इथे आपली बॅलन्स रक्कम मायनसमध्ये दाखवते आहे. याचाच अर्थ आपलं लोन पूर्ण इथे फिटलेलं आहे. साठाव्या महिन्यात आपण इनफॅक्ट बावीस रुपये एक्स्ट्रा दिले कारण हा ई एम I constant होता. इथे आपल्या लक्षात येईल की साठाव्या महिन्यात शेवटी आपल्याला दोन हजार चौऱ्याऐंशी एवढीच बॅलन्स होती आणि सतरा रुपये इंटरेस्ट रेट होता. तर बघा आपलं इथे मायनस दाखवत आहे, याचाच अर्थ आपलं लोन आता पूर्ण फेड झालेलं आहे. तर यावरून आपल्याला लक्षात येईल लोन घेतल्यानंतर आपण ई एम I पे करतो त्यावेळेला एक्झॅक्टली कोणत्या महिन्यात आपण किती इंटरेस्ट पे केलेला आहे, किती बॅलन्स, किती प्रिन्सिपल पे केलेला आहे आणि आता आपलं लोन किती फेडायचं बाकी आहे. समजा तुम्हाला पाच वर्ष थांबायचं नसेल, तिसऱ्याच वर्षी लोन क्लोज करायचं असेल तर बघा तिसरे तिसरं वर्ष म्हणजे बारा गुणिले तीन छत्तीस महिने, तर बरोबर छत्तीसाव्या महिन्यावर यायचं आणि इकडे आपली बॅलन्स बघायची तर बघा सेहेचाळीस हजार एकतीस रुपये आपल्याला अजून फेड पे करायचे बाकी आहेत. तर जर तुम्हाला तीन वर्षातच लोन क्लोज करायचं असेल तर एवढी अमाऊंट एकत्र देऊन तुम्ही लोन क्लोज करू शकता. तर मित्रांनो, हे अतिशय सोपं लोन अमोर्टायझेशन शेड्यूल किंवा कर्ज परतफेडीची सारणी कशी बनवायची ते तुम्हाला कळलं असेल आणि मला खात्री आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला देखील असेल. धन्यवाद. मित्रांनो, नेटभेटच्या माध्यमातून विविध प्रकारची उपयोगी माहिती, जास्तीत जास्त माहिती मराठीत आणण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न असतो आणि त्यासाठी आम्ही व्हिडिओज बनवत असतो, लेख लिहित असतो आणि इतर ट्युटोरियल्स देखील बनवत असतो. यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही केलेलं हे काम तुम्हाला आवडत असेल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांना आणि सहकाऱ्यांना या चॅनलबद्दल जरूर माहिती द्या. जय महाराष्ट्र. धन्यवाद.